स्त्रीचं कोणत्याही क्षेत्रातील कर्तृत्व असो किंवा एखाद्या गृहिणीचं तिच्या घरासाठी, तिच्या घरच्यांसाठी असलेलं समर्पण असो, प्रत्येक स्त्रीसाठी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस निमित्त मात्र आहे. आजचा दिवस आहे 8 मार्च, म्हणजे जागतिक महिला दिन. तर सर्वप्रथम ना माझ्या माता भगिनी, माझ्या मैत्रिणी, तुम्हा सगळ्यांना ना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. तर फ्रेंड्स, सकाळच्या वाजलेले आहेत 8:30 आणि इथे माझी सगळी कामं झालेली आहेत आणि वैभव पण गेला होता शाळेमध्ये. फक्त अनुष्का मात्र आता इथे झोपलेली होती, कारण की रात्रीचा अभ्यास करून सकाळी थोडं उशिरापर्यंत ती झोपते, रोजचंच तिचं ते आहे, त्यामुळं मी काही तिला उठवणार नाही. आणि सोबतच आता माझ्या घरातली क्लिनिंगची कामं वगैरे सगळी झालेली आहेत. तर बाकीची जी उरलेली कामं आहेत ती करत करत मी तुमच्यासोबत खूप महत्त्वाच्या काही गोष्टी शेअर करणार आहे. I hope तुम्हाला ह्या गोष्टी आवडतील. तर माझ्या मैत्रिणींनो, तुमच्या सुरक्षिततेसाठी किंवा तुमच्या घरातल्या लेकींच्या सुरक्षिततेसाठी काही महत्त्वाचे मुद्दे मी मांडणार आहे आणि ते मुद्दे लक्ष देऊन ऐका आणि त्याचं म्हणजे आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये त्याचं पालन पण करा. तर फ्रेंड्स, आजकालचं हे आधुनिक युग म्हणजे एका स्त्रीसाठी ना बाहेरच्या वातावरणामध्ये जगणं खूप कठीण झालेलं आहे. म्हणजे 2024मध्ये तर खूप काही घटना घडल्या स्त्रियांसोबत. म्हणजे प्रत्येक 2 दिवसाला काही ना काहीतरी घटना कानावरती येतच होती. इथं एका लेडीजसोबत रेप झाला, एका ठिकाणी एका लेडीजची हत्या झाली. खूप निर्दयीपणे खूप अवघड अवघड घटना घडलेल्या आहेत आणि स्त्रियांवरती खूप अन्याय अत्याचार झालेले आहेत. 2024 हे वर्ष खूप म्हणजे बेकार बेकार गेलं एकदम. खूप अशा घटना ऐकायला आलेत त्यामुळं. तर अशा घटना होऊ नये याची सावधगिरी बाळगण्यासाठी मी काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिलं म्हणजे एक महत्त्वाचा मुद्दा की फक्त आपल्या कुटुंबियांवरतीच फक्त विश्वास ठेवायचा. आपल्या कुटुंबियाशिवाय बाहेरच्या कोणत्याही व्यक्तींवरती विश्वास ठेवू नये. म्हणजे ती ओळखीची असो किंवा नसो, पण बाहेरच्या कोणत्याही व्यक्तींवरती विश्वास ठेवू नये. फक्त आणि फक्त आपल्या घरातले दादा, भाऊ, आपल्याच माणसावरती फक्त विश्वास ठेवा. इतर परक्या माणसांवरती विश्वास ठेवू नका. अगदी दगडाच्या देवावरती सुद्धा विश्वास ठेवू नका, कारण की आपण जेव्हा संकटात अडकतो ना, तेव्हा आपल्याला वाचवायला तो देवसुद्धा येत नाही.
त्यामुळं स्वतःची सुरक्षा आणि स्वतःचं रक्षण करणं हे पहिलं आपलं कर्तव्य आहे. आणि त्यामुळे सहसा कोणत्याही निर्जन्य स्थळी जाणं हे टाळा. अशा ठिकाणी जाऊच नका जिथे फक्त एक ते दोनच माणसं असतील, जास्ती माणसांचा वावर नसेल. रागाच्या भरात किंवा दुःखाच्या भरात कोणताही असा डिसिजन घेऊ नका ज्याने आपल्या जीवाला धोका होईल. आणि आता पुढचा मुद्दासुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे, तर तो मुद्दा आहे मोबाईल. तर मोबाईलवरती येणाऱ्या अनोळखी ॲप, अनोळखी कॉन्टॅक्ट नंबर किंवा सोशल मीडियावरती येणाऱ्या अनोळखी लोकांच्या रिक्वेस्ट याच्याकडे होता होईल तेवढं दुर्लक्ष करा. कारण की अशा अनोळखी व्यक्तींकडून वेळोवेळी आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो, शारीरिक त्रास होऊ शकतो किंवा आर्थिक त्राससुद्धा होऊ शकतो. त्यामुळं अशा लोकांशी संपर्क करू नका आणि होता होईल तेवढं दुर्लक्ष करा आणि स्वतःची सेफ्टी बाळगा. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे समाजामध्ये वावरताना योग्य ती काळजी घ्या. जर आपण एखाद्या ठिकाणी रोजचं आपलं येणं जाणं आहे, म्हणजे समजा जॉब असो किंवा कॉलेज असो किंवा शाळा असो, रोजचं आपलं जिकडे येणं जाणं आहे त्या ठिकाणी जर समजा एखादं कोणी आपल्यावरती पाळत ठेवून असेल, आपल्यावरती लक्ष ठेवून असेल, एखादा व्यक्ती तुमचा पिछा करताना दिसत असेल, तेव्हा नेहमी सतर्क राहा. कारण की सतर्क राहूनच आपण आपल्या जीवाचा धोका वाचवू शकतो. आपल्या पर्समध्ये एखाद्या वेळेस जेवणाचा डबा नसला तरी चालेल, पण आपल्यावरती येणाऱ्या आकस्मिक संकटाला मुकाबला करण्यासाठी आपल्या पर्समध्ये एखादी तरी वस्तू असली पाहिजे. आणि आता पुढचा मुद्दाही खूप महत्त्वाचा आहे, तर त्याच्याकडे सुद्धा दुर्लक्ष करू नका. तर पुढचा मुद्दा आहे स्वतःचं आरोग्य, स्वतःचं स्वास्थ्य. तर ना आपण आपल्या कुटुंबासाठी 24 तास अवेलेबल असतो, 24 तास आपण आपल्या कुटुंबाला सेवा देत असतो. तेव्हा ना आपण आपल्या स्वतःच्या स्वास्थ्याकडे सुद्धा लक्ष देणं खूप गरजेचं आहे. कारण की जेव्हा आपण कणखर असू ना तेव्हाच आपण आपल्या संसाराचा गाडा ओढू शकतो. हे पण खरं आहे ना. आपण जर आजारी पडलो तर आपलं घर पूर्ण विस्कटल्यासारखं होतं. घरातील प्रत्येक वस्तू, प्रत्येक गोष्ट, प्रत्येक माणसं विस्कटल्यासारखी होतात. त्यामुळं ना आपलं घर विस्कटू नये, आपलं घर नेहमी हसत खुशीने राहावं. त्यासाठी जर तुम्हाला स्वतःच्या स्वास्थ्याकडे लक्ष द्यावं लागलं तर स्वतःचं स्वास्थ्य पहिलं बघा.
आणि जसं आपण घरातल्या इतर लोकांची काळजी घेतो तसंच आपली स्वतःची सुद्धा काळजी घ्या, कारण की मला माहिती आहे की आपल्याला आपल्या स्वास्थ्यापेक्षासुद्धा आपल्या फॅमिलीची जास्त काळजी असते. होय, मान्य आहे, आपल्या मुलांची, आपल्या फॅमिलीमधल्या प्रत्येक लोकांची आपल्याला काळजी असते, पण त्यांच्यासाठीच आपण आपल्या स्वतःचीसुद्धा काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं वेळोवेळी जेवण करा, आपलं आरोग्य व्यवस्थित ठेवा, नेहमी आनंदी राहा आणि आपल्या फॅमिलीलासुद्धा आनंदी ठेवा. अरे खोप्यामधील खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिने झोका झाडाला टांगला. आणि बहिणाबाईच्या कवितेतील ही ओळ आपल्याला स्त्रीच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाची ओळख करून देते की एक स्त्री कधी गृहिणी बनून काम करते, कधी आई बनून काम करते, कधी पत्नी बनून काम करते, कधी सून बनून काम करते, तर कधी कधी आर्थिक बाजूसुद्धा स्त्री सांभाळत असते. त्यामुळे स्त्रीची अनेक रूपं असतात आणि अनेक रूपामध्ये ती स्त्री काम करत असते. अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, तसेच स्त्री शिक्षणाचे रचयिते महात्मा ज्योतिबा फुले व भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महान व्यक्तिमत्वांनी स्त्री जातीच्या सन्मानासाठी, स्त्री जातीच्या सुरक्षिततेसाठी आणि स्त्री जातीच्या हक्कासाठी केलेला संघर्ष आणि त्यांच्या अनमोल विचारांनी प्रेरित झालेला महाराष्ट्र व महाराष्ट्रामध्ये अखंड संत विचारांची असलेली आपली संस्कृती आपण नेहमी ध्यानात ठेवली पाहिजे. आणि एक स्त्री म्हणून आपण समाजामध्ये जगत असताना या सगळ्यांचा आदर्श आपण आपल्या डोळ्यापुढे ठेवला पाहिजे, कारण की यामुळेच आपल्या जीवनामध्ये खूप अमूल्य परिवर्तन घडू शकते. तर माझ्या मैत्रिणींनो, मी एक स्त्री आहे आणि मलासुद्धा बहीण आहे, मलासुद्धा लेक आहे. त्यामुळे ना एका स्त्रीची काळजी म्हणून तुम्हाला हे माझे महत्त्वाचे मुद्दे मी सांगितले. तर हे महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला योग्य वाटले की अयोग्य वाटले हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कॉमेंट करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.